हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज फायनली आम्ही एक महिन्यानंतर, म्हणजे आम्ही एकतीस डिसेंबरला घराच्या बाहेर पडलो होतो आणि आज आहे तीन फेब्रुवारी आणि आज आम्ही हिंगणघाटला परत चाललेलो आहो. आणि एक महिना भरपूर एन्जॉय केला, भयानक बेहद्द एन्जॉय झालेला आहे. आणि स्वानंदी झोपलेली आहे आणि गाडीमध्ये सगळीकडून ऊनच ऊन येत आहे, कारण आम्ही खूप लेट निघालेलो आहो. एक दीड वाजता निघालो आम्ही, आता साधारण दोन वाजत आलेले आहेत. आणि खूप छान वाटत आहे घरी गेल्यानंतर, घरी जायसाठी. पण घरी गेल्यानंतर किती आता खराब झालं असेल आमची रूम, मला त्याचं टेन्शन आलेलं आहे. आणि रामला आणि आईला सोबत घेतलेलं आहे. रामला काही वर्धाचं काम आहे आणि आई थोडंफार घर वगैरे आवरू लागेल आणि स्वानंदीला सांभाळेल या याने आम्ही घेतलं आईला. आणि आमच्या आमच्यासोबत त्यांचा नुसतं टाइमपासच होते आणि त्यांनाही आमच्याशिवाय काही करमत नाही, आम्हाला त्यांच्याशिवाय करमत नाही, त्यांना आमच्याशिवाय करमत नाही. स्वानंदीला तर माझ्या आईशिवाय सेकंदभरी करमत नाही, अशी काहीशी गोष्ट आहे. सो चला आता निघालो, आता आम्ही आलो, आता अमरावती येत आहे. चला मग पुढे काय होते आणि घर कसं झालंय तुमच्याशी सगळं शेअर करते. आम्ही एकतीस डिसेंबरला घराबाहेर पडलो होतो आणि गावी फिरायला निघालो होतो आणि साधारणतः आम्ही तीन ते चार फेब्रुवारीला हिंगणघाटला परत आलेला आहो. आणि हा व्लॉग माहीत नाही किती तारखेला येईल, सॉरी खूप लेट होत आहे आपले व्लॉग एडिट करायला. तर इतक्या दिवसानंतर, एक सव्वा महिन्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर घर साधारण कसं झालं असेल याचा अंदाज तर मला आधीच लागला होता. आणि मी त्याच गोष्टीसाठी खूप घाबरत होते की घरी गेल्यानंतर कसं घर असेल, कसं घर असेल. खूप जास्त मला टेन्शन आलं होतं की घरी गेल्यानंतर किती साफसफाई वगैरे करावी लागणार, कारण की कितीही म्हटलं तरी घरामध्ये धूळ वगैरे येतेच. तीन दिवस जरी घराबाहेर गेलो तरी आल्यानंतर स्टार्टिंगला तर आल्यानंतर घरात पाय जरी ठेवला तरी स्टार्टिंगला आपल्याला झाडूच घ्यावा लागतो हातात, हे असं असतं. आणि तरी आम्हाला साधारण पाच ते सहा तास लागणारच होते यायला. तर हा आहे, हा जो मुमेंट तुम्ही बघत आहात हा चांदूर रेल्वेचा आहे आणि खूप छान असं निसर्गरम्य वातावरण लागतं मध्ये आणि खूप छान असा घाट पण आहे. आणि नंतर आम्ही थोडंसं पुढे आलो देवगाव येथे आणि खूप जास्त भयानक भूक लागली होती, कारण साधारण पाच साडेपाच वाजले होते दुपारचे, संध्याकाळचे, आणि खूप भूक लागली होती. आम्ही घरून डबे घेऊन निघालो होतो, पण तरी पण गाडीमध्ये जेवणं अशक्य होतं, म्हणून थोडंसं एखादा स्पॉट बघितला आणि तिथे जेवायचं ठरवलं. तर हा स्पॉट आम्हाला मिळाला, इथे छान जेवायला खूप छान मिळालं आणि आमच्या जवळचं पण आम्हाला आम्हा आम्हाला त्यांनी जीव दिलं, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे. तिथे आम्ही थोडाफार नाश्ता घेतला आणि मस्त जेवायला बसलो आणि पोट भरून, मी तर एवढी पोट भरून जेवली, छोटे छोटे शॉर्ट घेतले फक्त एक दोन आणि अशी पटापट पटपट जेवायला लागली खूपच. आणि जेवण झाल्यानंतर मस्तपैकी थंड पण खायची इच्छा झाली, तर मस्तपैकी लस्सी घेतली.
खायला थंडी थंडी, कारण खूप जास्त गरमी होती. आम्ही ज्या दिवशी आलो ना तीन फेब्रुवारी. पोट भरून जेवण झालेलं आहे आमचं, एकदम पोट भरून. आता मस्त पानं आणले <laughs> खायला, आईनं तर खाल्लं पण. आणि मी आली बॅक साईडने बसायला. स्वानंदी तिच्या मामाजवळ आहे.
तो लॉक करून टाकते.
चला मी सगळ्यात आधी पान खाते. पान पण खूप टेस्टी आहे, एक नंबर. चला आता पुढचा प्रवास सुरू होणार आहे आमचा. ये माझ्या जोडी, ये माझ्या जोडी, ये माझ्या जोडी, ये रे बाळा, ये रे बाळा. आम्ही आलेलो आहोत आता वर्ध्याच्या जवळपास. आणि हे बघा स्वानंदी कशी बसली सँड्रॉप सारखी कारच्या वरती.
मागून टाकणार पाहिजे.
आणि इकडे बघा किती छान मस्त हे होऊन राहिला, सूर्यास्त होत आहे. आणि प्रवास करून आमची हालत बघा कशी झाली, भांगडबुवा झाला आम्ही पूर्ण. मला सगळ्यात जास्त जर काही आवडलं असेल ना तर तो आहे हा बघा सनसेट, बघा किती छान. वा, जस्ट पंधरा मिनिटं झाली मी आलेली आहे घरी. आणि बघू शकता आल्याबरोबर माझ्या हातात झाडू आहे, कारण इतका अनएक्सपेक्टेड धूळ आहे पूर्ण घरामध्ये. साधारणतः एक महिना झालेला आहे <laughs> मी घरी नव्हती आणि इतकं अनएक्सपेक्टेड धूळ आहे प्रत्येक ठिकाणी. थांबा मी तुम्हाला दाखवते. आणि माझं तर आतापर्यंत लक्ष पण नव्हतं तो धूळ बघून. अरे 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 बघा सगळीकडे काहीतरी दिसतच आहे. तुम्हाला दाखवते मी बघा. सगळ्यात आधी तर मी एवढं सगळं सामान घेऊन गेली होती, एवढं सगळं. हे बघा ही बॅग, हत्ती, हे सगळं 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 सामान माझं आहे. आणि माझ्या भावाची ही बॅग आहे. हां, एवढं सामान मी घेऊन गेली होती. आणि मॅडमचं आल्याबरोबर खेळणं चालू आहे. हे सगळ्यात आधी तर हेच झाडलं, पूर्ण बाहेरचा पोर्चच झाडावा लागला पूर्णचा पूर्ण. आणि हे बघा झाली धूळ चालू. हे बघा किती धूळ आहे, बघा किती धूळ आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी धूळ आहे घरामध्ये, प्रत्येक ठिकाणी. मी शिलाई मशीन आधीच घरात आणून ठेवली होती. हे तर मी आत्ता काढणं वगैरे केलं. याच्यावरती सुद्धा खूप जास्त धूळ आहे. कॅमेरा नाही कॅच करत आहे पण भयानक धूळ आहे.
कामी लागा लागून मला.
हे बघा लागा थोडे कामी आहो. हे बघा कचकच कचकच पूर्ण घरात.
संडास बाथरूमचं काही विषय नाही, तेवढा खराब नाही, काहीच नाही टेन्शन.
अरे रे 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 बघू लॅट्रिन बाथरूम दरवाजे.
आपल्याला नवीन वाटत आहे की असे डोळे भरले आहेत पकडले.
खूप दिवसानंतर आलो ना आपण.
हे कुठं संडास बाथरूम काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही लॅट्रिन बाथरूम जास्त खराब नाही आहे. तुम्ही बघू शकता किती धूळ आहे.
पूर्ण धूळ आहे, तुम्हाला नसेल दिसत, धूळच धूळ आहे. आता हे स्वच्छ करायचं आहे मला. सो चला आता स्वच्छ करायचं. डायरेक्ट तुम्हाला नीट अँड क्लीन केल्यावर दाखवेल मी, कारण की मला तर आता मी व्हिडिओ नाही काढू शकत, कारण खूप जास्त काम आहेत, खूप जास्त. तर चला, रात्रीचे नऊ वाजले आहेत, साडेनऊ दहापर्यंत पूर्ण क्लीन झालं पाहिजे. सो चला, आता सध्याची मी थोडीफार हे केली आहे साफसफाई. पूर्ण साफसफाई तर नाही झाली, कारण आता साडेदहा वाजत आलेले आहेत संध्याकाळचे. आणि ही जी खिचडी दिसत आहे हे खालच्या काकूंनी आमच्यासाठी टाकली होती की आम्ही खूप लेट आलो आणि आम्हाला खूप वेळ झालेला आहे आणि साफसफाई करायची आहे आणि खूप धूळ होता अनएक्सपेक्टेड, म्हणून त्यांनी आधीच टाकून ठेवली होती. नाही ठेवली नव्हती, मी आल्यानंतरच टाकली त्यांनी आणि मग आम्ही त्याच्यातच हे केलं. आणि सकाळच्या पण थोड्याशा माझ्याजवळ दोन तीन पोळ्या होत्या आणि बेसन पण होतं. तर मस्तपैकी आम्ही आता, मी तर जेवली थोडंफार, आता हे जेवत आहेत आणि बरं वाटत आहे. मला खूपच सर्दी झालेली आहे, पूर्ण गळा माझा दुखत आहे. आता माहीत पडते उद्या काय होते. साफसफाई पण करायची आहे, झाडू पोचा केला आणि गॅस ओटा वगैरे ते क्लीन करून टाकलं तेवढं, म्हणजे धूळ तात्पुरती तरी पुसपास केली, पण अजून प्रॉपर साफसफाई उद्यालाच होईल. तर चला मग, हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला मला कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही.